मिरजेतल्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते आणि महाविकास आघाडीचे इच्छुक उमेदवार उद्योगपती सी आर सांगलीकर यांचा वाढदिवस मिरज इथं विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. मिरजेतल्या महात्मा गांधी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. मिरजेतले उद्योगपती सी आर सांगलीकर यांच्या शनिवार पेठ इथल्या जनसंपर्क कार्यालय इथं विविध क्षेत्रातल्या मान्यवरांच्या हस्ते भव्य रक्तदान शिबिर आणि मोफत आरोग्य शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. या उपक्रमाअंतर्गत रक्तदान शिबिर आणि मोफत आरोग्य शिबिर अंतर्गत डोळे तपासणी, मोफत चष्मे वाटप, रक्त तपासणी यासह शहरात विविध उपक्रम राबवण्यात आले. तसंच मिरजेतील पाठक वृद्धाश्रम आणि अपंग विद्यार्थ्यांच्या शाळेत फळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी अक्षय ब्लड सेंटर मिरजचे हजरत पखाली, डॉक्टर जयदीप शिंदे, मयुरी हवालदार, हणमंत वाघमारे, रोहित कदम तसंच दृष्टी हॉस्पिटलचे अल्ताफ मुजावर, सुभान पटेल, अयुब पटेल, संभाजी फडतरे या टीमकडून मोफत आरोग्य शिबिराचं नियोजन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर मंगळवारे, अनिल सुगन्नावार, किरण कांबळे, अभिजित रांजणे, सचिन इनामदार, मेहबूब मणेर, किरण पाटील, स्वप्नील शिवशरण, रज्जाक चिक्कोडे, दीपक कांबळे, अनिल पडवळ, राजू मगदुम, विजय मगदुम, समीर संदी, योगेश निर्गुणे, सुजय कांबळे, अमोल पाटील, रोहित शिंदे, सुनील गस्ते, शकुंतला कांबळे, नितीन भोसले, रंजना शिकलगार, रंजना कांबळे, रेखा कांबळे आदी उपस्थित होते.